कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. लैंगिक अत्याचाराच्या घटनांनी रायगड हादरलं. बसमधील क्लीनरचे अल्पवयीन मुलींशी अश्लील चाळे, आरोपी विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुहागरमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेत घोटाळा, पालघरमध्ये राहणाऱ्या नागरिकाला रत्नागिरीत घर मंजूर. राजकोट येथील शिवपुतळ्याचे काम पूर्णत्वाकडे, आधीसारखा प्रकार पुन्हा घडू देणार नाही याची खबरदारी, मंत्री उदय सामंत यांनी माध्यमांशी साधला संवाद. आणि भैरी कोटेश्वरी देवस्थान मंदिराला चंदनाची पालखी, संदीप सकपाळ सागर सकपाळ परिवाराकडून चंदनाची पालखी भेट. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडमध्ये मागील काही दिवसांपासून कायदा आणि सुव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या घटना घडत असल्यानं प्रशासन आणि यंत्रणांच्या चिंतेत भर पडली आहे. रायगड जिल्ह्यात अल्पवयीन मुलींवरील सातत्यानं वाढणाऱ्या अत्याचाराच्या घटना आता चिंतेचा विषय होऊ लागल्यात. रायगड जिल्ह्यातील कर्जत पोलीस ठाणे हद्दीत अवघ्या पाच वर्षाच्या निरागस चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शाळेतील बसमधील क्लीनरनेच हे कृत्य केले असून या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी या नराधमाला अटक केली आहे. बदलापूरमधील घटना ताजी असताना अशाच प्रकारची घटना घडणे हे प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित करणार आहे. दरम्यान कर्जतमध्येही अशी विकृती समोर आल्यानं पालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. वाईट बाब म्हणजे ही घटना इतकी गंभीर असताना देखील हा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाला संध्याकाळची रात्र करावी लागली आहे. आलेल्या पालकांना संध्याकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत बसून ठेवण्यात आलं आणि इथंच अनेकांचा संताप झाला. तेव्हा रायगडमध्ये आता राज्य प्रशासनानं जातीनं लक्ष घालण्याची गरज असल्याचं स्पष्ट मत आणि मागणी सामान्य नागरिकांनी करत सुरक्षिततेची हमी मागितली आहे.
आणि माझी जी पुतणी आहे ही सेंट एक शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजचा मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करत आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला, तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला उडवडीची उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये. पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो.
की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ॲक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास साडेपाचच्या दरम्यान आलो. आता सा अकरा वाजता आम्हाला आमची एफ I आरची कॉपी हातामध्ये मिळते. आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण, करण नाव काय पूर्ण त्याचं?
करण दीपक पाटील.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा. माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना. आम्ही तर सरकार, आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
पाच वर्षाची आहे, स्कूलला जाते, बसने जाते, सकाळी जाते, दुपारी येते. ब्ल बसमध्ये जो क्लीनर आहे त्याचं नाव आहे करण दीपक पाटील. ह्याने मुली मुलीसोबत जे अश्लील कृत्य केलंय त्याची त्याला कठोर शिक्षा मिळावी हीच आमची मागणी आहे. आणि त्याला जे मागून सपोर्ट करतात त्याला सपोर्ट करणारे लोक म्हणजे त्यांच्या गावातले वदपचे सरपंच शिंदे गटाचे रोहित पाटील आणि त्यांचे मित्र, हे असे पन्नास लोक आज आम्हाला दबाव देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते. सो माझी एक विनंती आहे पोलिसांना आणि जनतेलाही की त्यांच्यावरतीही काही कारवाई कारवाई व्हावी आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरात अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. शहरातील बाजारपेठ परिसरातील एका घराचं बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी आरोपीने पीडित मुलीला ती अल्पवयीन असल्याचं माहीत असून सुद्धा तिच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आहे. या घटनेची माहिती मिळताच तळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वेगानं तपासाची सूत्रे हलवली असून पीडित मुलीला उपचारासाठी जिल्हा रुग्णालय अलिबाग येथे हलवण्यात आलंय. यातील आरोपी गणेश रसाळ याच्या विरोधात तळा पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील विन्हेरे ग्रामपंचायत कार्यालयात दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. परंतु थोर महापुरुषांच्या प्रतिमा खराब मळक्या कपड्यावर ठेवण्यात आल्या होत्या. याबाबत संबंधित ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवक राठोड यांना ग्रामस्थांनी विचारणा केली. महापुरुषांच्या प्रतिमा आपल्या कार्यालयाकडून खराब कपड्यावर मांडण्यात आल्यात असे विन्हेरे ग्रामस्थ यांनी विचारले असता ग्रामसेवकानं उलटसुलट उत्तरं दिल्यानं या घटनेने महापुरुषांच्या प्रतिमांची विटंबना आणि अवमान झाल्याने समाजातील ग्रामस्थांच्या भावना दुखावल्याप्रकरणी ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दोन हजार पंचवीस साली शासनाच्या जाहिरातीनुसार विन्हेरे ग्रामपंचायतमध्ये साजरी करण्यात आली होती. त्या ठिकाणी आम्ही पूर्ण विन्हेरे ग्रामस्थ मंडळ त्या जयंतीसाठी पूजेसाठी त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये गेलो असता तिथे त्या जे फोटोचे मांडणी केली होती त्या मांडणीखाली कार्पेट लादीवर टाकतो ते कार्पेट त्या फोटोच्या मांडणीखाली टाकले होते. परंतु आम्ही त्या ग्रामसेवकाला विचारणा केली असता त्यांनी त्या उडवाउडवीची उत्तरं देऊन आम्हाला उद्धट उत्तर असे दिले आहेत की तुम्ही आम्हाला काही शासन पैसे देत नाही, आम्ही आमच्या स्वखर्चाने करतोय, आम्हाला कोण पैसे देत नाही, काय नाही, आम्ही स्व खाजगी मी स्वतः जयंती साजरी करतो अशा प्रकारचे त्यांनी उत्तरं दिले आहेत. परंतु <clears throat> आम्ही त्याला चांग विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तर देत होता आणि त्याच्यावरती या ग्रामसेवकावरती शासनामार्फत कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमच्या ग्रामस्थ मंडळाची विनंती आहे.
जे कार्पेट असते त्या कार्पेटवरती धुलीने माखलेलं, त्या कार्पेटवरती त्या दोन्ही तिन्ही महापुरुषांच्या प्रतिमा ठेवला. हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये लाजीरवाणी गोष्ट त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून अशा ह्या ग्रामसेवकाचा आम्हीच नव्हे तर आमच्या भागातील जे समाज आमचा आहे बौद्ध समाज, त्याच्यावरती जास्तीत जास्त कारवाई, कारण ती कारवाई जर झाली नाही तर आम्ही त्याला जे पाठीशी घालणारे लोक आहेत त्यांना देखील उजेडात आणून आम्ही त्यांचे देखील तमाशा करून दाखवू, असे आम्ही सगळ्या समाजाने ठरवलेलं आहे.
दोन दिवसांपूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड बस स्थानकामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेमध्ये हाणामारी करणाऱ्या दोन एस टी कर्मचाऱ्यांचे राज्य परिवहन महामंडळाकडून निलंबन करण्यात आले आहे. खेड आगारातील एस टी कर्मचारी हनुमंत भाबड, आर डी आर्दरवाड यांनी खेड बस स्थानकाच्या वाहतूक नियंत्रण कक्षासमोर तसेच बस स्थानक परिसरात फ्री स्टाईल हाणामारी केली होती. यामुळे महामंडळाची प्रतिमा मलिन झाल्यानं राज्य परिवहन महामंडळाकडून तीन महिन्यांसाठी त्यांचे निलंबन करण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये एक धक्कादायक प्रकार बुधवारी उघडकीस झाला होता. गजबजलेल्या ठिकाणी खेड तहसीलदार कार्यालयासमोर गटारात ताडगोळे धुवून ते विक्रीसाठी ठेवून मानवी आरोग्याचे आणि जीवितास धोका निर्माण होईल तसेच रोगांचा संसर्ग पसरवण्याचा संशय असल्यानं गटारातील सांडपाण्यात ताडगोळे धुवून ते पुन्हा विक्रीसाठी ठेवल्याचं कृत्य केल्याप्रकरणी झारखंड येथील अल्लाउद्दीन खुदूस शेख याच्यावर भारतीय न्याय संहिता अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातल्या रोहा येथील मौजे निडीतर्फे अष्टमी तालुका रोहा येथील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक एकोणपन्नास खुला करण्याबाबत आणि रेल्वेकडून गावाला होणाऱ्या गैरसोयींबाबत विचारविनिमय करण्यासाठी राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत उपविभागीय कार्यालय रोहा येथे बैठक संपन्न झाली. यावेळी रेल्वे अधिकारी यांनी निडीतर्फे अष्टमी गावाला उद्भवणाऱ्या अडचणी सोडवण्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. यावेळी बैठकीला रोहा प्रांत ज्ञानेश्वर खुटवड, रोहा तहसीलदार किशोर देशमुख, रेल्वे अधिकारी संजीव कुमार, भाजपा रोहा तालुका सरचिटणीस रोशन चाफेकर व ग्रामस्थ उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम नव्वद टक्के पूर्ण झाले आहे. लवकरच हा पुतळा पर्यटकांना पाहण्यासाठी खुला करण्यात येईल. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत या पुतळ्याचं उद्घाटन होणार असल्याची माहिती पुढे येते आहे. पालकमंत्री nitesh rane यांनी या पुतळ्याच्या उभारणीसाठी प्रामुख्यानं लक्ष दिलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे काम पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. एक मे रोजी या पुतळ्याचं अनावरण होण्याच्या हालचालींना आता वेग आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा साठ फूट उंच असून तेवीस फुटाची तलवार असून एकूण त्र्याऐंशी फूट उंच असा हा पुतळा असेल. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत या पुतळ्याचं काम आता पूर्ण करण्यात येत आहे. हा पुतळा प्रख्यात मूर्तिकार राम सुतार आणि त्यांचे पुत्र अनिल सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आला आहे. ब्रान्झ धातूपासून हा बनवलेला पुतळा असून याची शंभर वर्षे गॅरंटी असणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या गुहागरमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेत घोटाळा झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गुहागरमधील गिमवी गावातला हा प्रकार असून गिमवी ग्रामपंचायतमध्ये गावात वास्तव्यास नसणाऱ्या व्यक्तीला घरकुल मंजूर होऊन खात्यात पैसे वर्ग करण्यात आले. प्रत्यक्षात मात्र संबंधित लाभार्थी मुंबई स्थित असल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे. ग्रामपंचायत सदस्यांच्या तक्रारीनंतर तालुका प्रशासनाला जाग येऊन संबंधित लाभार्थ्याकडून पैसे घेण्यासाठी प्रशासनाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या. चुकीच्या पद्धतीनं घरकुल मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी आता गुहागरमधील गिमवे गावातील ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे. या प्रकरणावर बोलण्यास गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांनी नकार दिल्यामुळे कुंपणच शेत खातंय का असा सवाल आता नागरिक उपस्थित करतायत.
मी गिमीगावमध्ये माझं एक घर आहे, त्या घरासमोर संतोष शंकर आगरे यांची जागा आहे व त्यांना घरकुल योजनेमध्ये म्हणजेच पंतप्रधान आवास योजनेमध्ये त्यांना घर मंजूर झालेलं आहे. परंतु त्यांच्या घराचा जोथा दुसऱ्या ठिकाणी तिथे कुठलेही घर नाही आहे आणि काही नसताना त्यांना ग्रामपंचायतीने घरकुल मंजूर केलेले आहे आणि त्या घरकुल मंजूर केलेल्याचा गैरफायदा घेऊन ते नको त्या ठिकाणी म्हणजेच माझ्या येण्या जाण्याच्या रस्त्यात मुद्दाम घर बांधण्याचा प्रयत्न करून मला नाहक त्रास देत दे देत आहेत. तरी ज जो काही हा शासनाच्या निधीचा जो गैरफायदा केला जात आहे त्याच्यावर त्याच्यावर नियंत्रण ग्रामपंचायतीचं आणलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतीमध्ये त्यांची माहिती दिली, पण ग्रामपंचायतीने त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. आणि नंतर सखोल माहिती घेतल्याच्या नंतर आम्हाला असं निदर्शनात आलं की त्यांना जे मंजूर झालेले घर आहे ते पूर्णपणे निकषांच्या विरोधात आहे आणि त्यांचा कुठलाही इथला स्थानिक पुरावा नाही आहे, कुठलाही इथला त्यांचा कागदपत्र डॉक्युमेंट नसताना त्यांना इथे घर मंजूर करून दिलेलं आहे आणि त्याचा गैरफायदा करत आहेत.
मी सध्या चार वर्ष एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहे आणि येथे काम करत असताना पंतप्रधान आवास योजनेमध्ये द दोन हजार सोळाच्या यादी अंतर्गत काही गावातील जे गरजू व्यक्ती आहेत त्यांची घरकुल पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत यादी मंजूर करण्यात आली होती. त्यांच्या या यादीपैकी श्री संतोष शंकर आगरे म्हणून एक व्यक्ती आहेत जी इथे राहत नाहीत, गिमवी या गावामध्ये न राहता मुंबईमध्ये ते स्थानिक आहेत आणि त्यांचं देखील या योजनेअंतर्गत घर मंजूर करण्यात आलेलं असून ते घर मंजूर करत असताना ग्रामपंचायत गिमवी देवघर येथील ग्रामसेवक किंवा इतर कर्मचारी यांनी त्या योजनेअंतर्गत त्यांना लाभ देत असताना त्यांचे कोणत्याही प्रकारचे कागदपत्रांची छाननी केलेली नसून म्हणजे जे काही कागदपत्र जोडलेत ते सगळे त्याचे वास्तव्याचा इथला एकही पुरावा न जोडता सर्व वास्तव्याचे पुरावे हे मुंबई येथील असून ते पुरावे त्यांनी न छाननी करता ग्राह्य धरलेत आणि त्यांना ते लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु हा लाभ देत असताना त्यांनी चुकीच्या पद्धतीने जो निकष आहेत ते निकषामध्ये न बसवता त्यांना एकतर इथे कोणत्याही वास्तव्याचा पुरावा नसताना त्यांना ते मंजूर करून दिले आणि ते खरं तर न दे द्यायला पाहिजे द्यायला नको असताना पण त्यांनी ते काही लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्या म्हणजे त्यांनी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांचे ते घरकुल योजनेमध्ये घर मंजूर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे जे चुकीचं काम कामकाज चालू आहे त्याच्यावरती मी वेळोवेळी मासिक सभेमध्ये हा विषय मांडलेला असताना देखील तेथील ग्रा हे ग्रामसेवक यांनी उडवाउडवीची उत्तरं मला दिलेली आहेत. परंतु हे मी खूप वेळा त्यांच्याकडे म्हणजे पुराव्यांच्या संदर्भात मागणी केली होती की हे पुरावे ग्राह्य धरले जातात का, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली.
शंभर दिवसांचा कृती आराखडा अंतर्गत सर्वांनी चांगली मेहनत घेतली आहे. सर्वांची कामगिरी चांगली दिसतीये. हीच ऊर्जा शंभर दिवसांपुरती मर्यादित न ठेवता कायम ठेवावी अशी सूचना सामान्य प्रशासन विभागाच्या अपर मुख्य सचिव तथा पालक सचिव सीमा व्यास यांनी केली आहे. क्षेत्रीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा अंतर्गत जिल्हा नियोजन समिती सभागृहात आढावा बैठक झाली. यावेळी रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी संगणकीय सादरीकरण करत केलेल्या कार्यवाहीबाबत सविस्तर माहिती दिली. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पोलीस विभागाचे सादरीकरण केले. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी जिल्हा परिषदेचे सादरीकरण केले. विभाग प्रमुखांनी सविस्तर सादरीकरणाची तयारी ठेवावी. अचानकपणे कुणाच्याही कार्यालयाला भेट दिली जाईल हा उपक्रम शंभर दिवसांपुरता मर्यादित न ठेवता त्यापुढेही कायमस्वरूपी चालू ठेवावा. विशेषतः कार्यालयीन स्वच्छता आणि गुड गव्हर्नन्सवर विशेष भर द्यावा. हीच ऊर्जा कायमस्वरूपी सर्वांनी ठेवावी, त्यासाठी अधिक मेहनत घ्यावी अशा सूचना पालक सचिव श्रीमती व्यास यांनी दिल्यात. यानंतर व्यास यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा पुरवठा विभाग, नगरपालिका प्रशासन, अस्थापना, उपचिटणीस, महसूल या शाखांना भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर सभागृहाची पाहणी केली. केलेल्या कार्यवाहीबाबत समाधान व्यक्त करत सर्वसामान्यांचे काम प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घेण्याबाबत त्यांनी विशेष सूचना केल्यात.
सिंधुदुर्गातल्या राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम पूर्णत्वाकडे आलं असून मागे जो काही प्रकार घडला तसा प्रकार महाराष्ट्रात कुठेही कुठल्याही पुतळ्याच्या बाबतीत घडू नये याची खबरदारी घेतली असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. शिवपुतळ्याचे अनावरण येत्या एक मे अर्थात महाराष्ट्र दिनी करण्याच्या दृष्टीनं तयारी सुरू आहे. मात्र एक मे रोजी राजकोटवरील अनावरणाचा कार्यक्रम होणार की नाही याबाबत मंत्री उदय सामंत यांनी शंका देखील व्यक्त केली आहे.
तर या संदर्भात तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं माहिती घेतली पाहिजे. परंतु मागच्या वेळी जो दुर्दैवानं प्रकार घडला तो प्रकार महाराष्ट्राच्या कुठेही कुठच्याही पुतळ्याच्या बाबतीमध्ये घडू नये या प्रिकॉशन्स घेऊनच पुतळ्याची आता उभारणी होत आहे. आणि एक मेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मुंबईला वेव्ज नावाच्या एका कार्यक्रमासाठी तिथं आहेत. आम्हाला सगळ्या मंत्र्यांना दुपारनंतर तिथं बोलवलं असल्यामुळे तो कार्यक्रम होईल असं मला वाटत नाही.
निवडणुका झाल्या पाहिजेत, ओबीसींचे आरक्षण अबाधित राहिले पाहिजे ही भूमिका सुप्रीम कोर्टात मांडत असल्याची माहिती देखील मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. हा विषय सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत असल्यानं बाहेर बोलून उपयोग नसल्याचं ते म्हणाले.
तर निवडणुका झाल्या पाहिजे, ओबीसींचं आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे, ही भूमिका आमची आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये मांडतोय ना. आणि सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीमध्ये हा विषय असल्यामुळं त्याच्यावर आम्ही बाहेर बोलून देखील उपयोग नाही. जे काही विरोधक सांगतात ते मला असं वाटतं की अभ्यास न करता सांगतात. सुप्रीम कोर्टामध्ये ज्याचा मॅटर सुरू आहे त्याच्यावर शासन काय करू शकतं? सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन नंतरच ते होणार आहे. त्याच्यामुळं त्या गोष्टी होत राहतील. परंतु आजच मी आपल्या माध्यमातून वाचलं की प्रत्येक जिल्ह्यामधल्या ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या सरपंच पदाचे आरक्षण काहीतरी आता पुढच्या पंधरा दिवसामध्ये पडणार आहे. मला असं वाटतं की सुरुवात आहे.
मराठी भाषेचा मंत्री म्हणून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची येत्या आठ दिवसात बैठक घेणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. मातृभाषेवर जर कोणी अतिक्रमण करत असेल, बदनामी करत असेल तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्वतः कारवाई करण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या.
या संदर्भामध्ये मराठी भाषेचा मंत्री म्हणून येत्या आठ ते दहा दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची आणि पोलीस अधीक्षकांची मी माझ्या स्तरावर बैठक लावतो. याचं कारण असं आहे की शासनानं ऑलरेडी याच्यावर समिती गठीत केलेली आहे. जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत, पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये आहेत, नगरपालिका असेल तर सी ओ त्याच्यामध्ये आहे, जिल्हा परिषदेचे सी ओ त्याच्यामध्ये आहे. असा प्रसंग झाला तर त्यांनी सुमोटो त्याच्यामध्ये लक्ष घातला पाहिजे. आणि आपल्याला सगळ्या भाषांबद्दल आदर आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या भाषा बोलल्या जातात त्या सगळ्या भाषांबद्दल आदर आहे. पण याचा अर्थ माझी जी मातृभाषा आहे, माझी जी राजभाषा आहे, याच्यावर जर कोण अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचा बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर देखील कारवाई करण्याच्या कडक सूचना या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मी स्वतः भाषेचा मंत्री म्हणून दिलेला आहे.
न्यू एज्युकेशन पॉलिसी जी राबवली जाणार असून त्यात मराठी देखील शिकवलं जाणार आहे. सीबीएसईमुळे नगर परिषद आणि जिल्हा परिषद शाळांमधील मुलांची संख्या वाढेल असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे काही नाविन्य उपक्रम अभ्यासक्रमामध्ये राबवायचे त्याच्यातला तो एक भाग असू शकतो, परंतु मराठी देखील शिकवलं जाणार आहे. आणि सगळ्यात आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये दादा भुसे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे की सी बी एस ई पॅटर्नमधला काही भाग हा पहिलीपासून शिकवण्याचा प्राथमिक शिक्षणातला एक उपक्रम ते सुरू करतायत. त्याच्यामुळे नक्की नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमधल्या मुलांची संख्या वाढेल.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील साठ ग्रामपंचायत सरपंच पदाची आरक्षण सोडत बावीस एप्रिल रोजी होणार आहे. पोलीस वसाहत येथील संकल्पसिद्धी हॉलमध्ये दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींची सार्वत्रिक निवडणुका झाल्यावर सरपंच पद हे कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षित होणार हे जाहीर होणार आहे. पुरोगामी विचार पायदळी तुडवून जे प्रतिगामी विचारांसोबत जात असतील, आपले विचारच विकत असतील त्यांना जागा दाखवल्याशिवाय शेकापचा निष्ठावंत कार्यकर्ता गप्प बसणार नाही. सत्तेसाठी विचारांशी गद्दारी करणाऱ्यांच्या पाठीशी शेकापचा निष्ठावंत कार्यकर्ता नाही हे आजच्या हजारोंच्या उपस्थितीवरून स्पष्ट झालंय, असं प्रतिपादन शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी केलंय.
आजची बैठक बसून बघून तुम्हाला काय वाटतं की मी बोलवली नाही, कोणाला पाठवलं नाही, उत्स्फूर्त लोक या ठिकाणी आले, हजारो लोक आले. लोकांच्या मनामध्ये चीड आहे आणि पक्षाने असे धक्के चिकार सहन केलेले आहेत. ज्यांना मोठे केले त्यांना ते खोटे निघाले, पक्ष सोडून गेले, पण नवीन लोक उभे करण्याची ताकद आणि हिंमत पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. कार्यकर्ते आपले नेते घडवत आहेत, निर्माण करतात आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने होत असतो. मला वाटत नाही आहे हा धक्का बिक्का नाही. या लोकांनी लोक विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही बघत होता, सगळं ऐकत होतात, टिपत होतात, कोण कुठे आतून फिरतोय, रात्री कोण फिरतोय हे बघत होतात. त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या दृष्टीने आजचा दिवस आम्हाला चांगला आहे की आम्हाला आमच्यामध्ये राहून आमचे विरोधक उघड विरोधक चांगला, पण घरातला छुपा विरोधक बरोबर नसतो. तो आता उघड झाल्यामुळे आम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम वाटत नाही असं माझं म्हणणं आहे.
शेतकरी कामगार पक्ष हा विचाराने आणि कार्यकर्ता केडर बेस पक्ष आहे हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे आज अशीच आम्हाला कुटुंबाला लोक भेटायला आली, कारण की सकाळीच एक कुटुंबातच दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश झाला. त्याच्यामुळे कार्यकर्ता सगळे नेते हे जयंतभाईंचा आणि लाल बावट्यावर विश्वास ठेवून अतिशय ठाम आहेत आणि लाल बावटा यापुढे सुद्धा इथल्या भूमिपुत्राचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला डेव्हलपमेंट हवीच आहे, पण डेव्हलपमेंट सोबत इथल्या भूमिपुत्राचं संरक्षण करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते मंडळी काम करू. आणि अशा छोट्या मोठ्या पक्षप्रवेशाने झेंड्याला, कार्यकर्त्याला आणि गावातल्या राजकारणाला काही फरक पडत नाही हे सांगायला आज या ठिकाणी लोक जमली.
विधानसभा निवडणूक.
Chhatrapati Shivaji Maharaj terminal C S M T येथील प्लॅटफॉर्म क्रमांक बारा आणि तेराच्या विस्तारीकरणाच्या कामामुळे कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या तीन एक्सप्रेस गाड्या तीस एप्रिलपर्यंत ठाणे आणि दादर स्थानकापर्यंतच धावणार आहेत. गाडी क्रमांक बारा तेरा चार मंगळुरू जंक्शन ते Mumbai C S M T express आता ठाणे स्थानकापर्यंत धावेल, तर गाडी क्रमांक बावीस बारा शून्य Madgaon junction Mumbai C S M T Tejas express तर दादर स्थानकापर्यंतच धावणार आहे. गाडी क्रमांक बारा शून्य पाच दोन Madgaon junction Mumbai C S M T Janshatabdi express आता दादर स्थानकापर्यंतच धावेल. तर Mumbai C S M T येथे प्लॅटफॉर्म विस्तारीकरणाचं काम सुरू असल्यानं प्रवाशांना येत्या तीस एप्रिलपर्यंत गैरसोयीचा सामना करावा लागणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील भैरी कोटेश्वरी देवस्थान आंबा या गावातील मंदिराला संदीप बबन सकपाळ आणि सागर बबन सकपाळ यांच्या परिवाराकडून चंदनाची पालखी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे पालखीला लागणारे चंदन हे उत्तर प्रदेशमधून आणण्यात आले असून रत्नागिरी जिल्ह्यात पहिलीच चंदनाची पालखी ही अंबाई देवस्थानाला भेट देण्यात आली आहे. तसेच या पालखीची पूजा करण्यात आली. यावेळी समस्त ग्रामस्थ, मानकरी, पुजारी, देवस्थान ट्रस्ट उपस्थित होते.
संदीप बबन सकपाळ आणि त्यांचे बंधू या कुटुंबियांनी चंदनाची पालखी अगदी उत्तर प्रदेशमधून लाकडं मिळवून मुंबईला ते तयार करून आज लोकार्प लोकार्पण केलेलं आहे. तो विधियुक्त आमचे जंगम महाराज यांच्या प्रेरणेनं तो सगळं पूर्ण झालेलं आहे. दीपक जंगम यांच्या प्रेरणेनं आज पूर्ण झालेलं आहे. या पालखीचं वैशिष्ट्य म्हटलं तर आपल्याला खूप काय बोलावं असं वाटतं. जवळजवळ या महाराष्ट्रातच म्हटलं तरी चालेल, या रत्नागिरी जिल्ह्यात आमच्या अंबाई गावामध्ये हे चंदनाची पालखी आली हे आमचं अंबाई गावचं भाग्य समजावं लागेल आणि या कुटुंबियांना धन्यवाद द्यावा लागेल. त्यांची इच्छा होती, त्यांच्या मनातील काही इच्छा होती, त्याच कृपेनं त्यांनी ही पालखी सुपूर्द केलेली आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.